उत्सव तीन रंगाचा, आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडविला. देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिन सोहळा हा नवेगावबांध येथील वन विभाग येथे मोठ्या उत्साहात व हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. रेंज ऑफिस येथील RFO Sadashiv Avghan यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करून तिरंगा झेंड्याला मानवंदना देण्यात आली व समूहाने राष्ट्रगीत गायनात आले. तसेच रेंज ऑफिस डेपो ह्या ठिकाणी सुद्धा मोठ्या थाटात झेंडा फडकविण्यात आला. RFO Sachin Dongarwar हे ध्वजारोहणाचे मानकरी होते. ह्या शुभप्रसंगी वन विभागातील अधिकारी, फॉरेस्ट गार्ड, STPF जवान पथक, गाईड पथक व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RFO Sadashiv Avghan आणि RFO Sachin Dongarwar यांनी स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas.